वसंताची पहाट घेऊन आली, वसंताची पहाट घेऊन आली, नवचैतन्याचा गोडवा. समृद्धीची गुढी उभारू, समृद्धीची गुढी उभारू, आला चैत्र पाडवा, आला चैत्र पाडवा. उभारून आनंदाची गुढीदारी, उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. पूर्ण होत आपल्या सर्व इच्छा आकांक्षा, पूर्ण होत आपल्या सर्व इच्छा आकांक्षा. नूतन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. दुःख सारे विसरून जाऊ, दुःख सारे विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू. स्वप्ने उरलेली नव्या वर्षी, स्वप्न उरलेली नव्या या वर्षी, नव्या नजरेने नव्याने पाहू, नव्या नजरेने नव्याने पाहू. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडवा हा सण का साजरा करतो किंवा हिंदू वर्षानुसार वर्षाचा पहिला सण असं का म्हटलं जातं, याविषयीची नेमकी पौराणिक कथा काय आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर गुढीपाडवा हा सगळ्यात मोठा सण म्हणून आपण साजरा करतो, तर तो का किंवा यामागची नेमकी पौराणिक कथा काय आहे? गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि हा संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. तर भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची आपली परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीच्या दिशेकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते किंवा मग गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात? गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा का करतात? हे सर्व काही या कथेमध्ये आहे. तर या पौराणिक कथेमध्ये काय काय घडलेलं होतं किंवा ही कथा काय आहे याविषयी आपण आज माहिती घेऊयात. शालिवाहन शकास सुरुवात झाली. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे.
शालिवाहन राजाने मातीचे सैन्य तयार केले. त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूचा पराभव केला, अशी आख्यायिका आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात झाली. या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा सुद्धा आहे. गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण म्हणजे महाभारतामध्ये सुद्धा सापडते. यानुसार महाभारतात आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस, म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशी सुद्धा आख्यायिका आहे. तर ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस मानला जातो. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली. आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. या दिवशी विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करतो. गुढीच्या माध्यमातूनच ब्रह्मदेवाची किंवा मग श्रीहरी विष्णूची सुद्धा पूजा केली जाते. याच दिवशी मत्स्यरूपी विष्णूचा जन्म झाला अशी सुद्धा आख्यायिका आहे. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच होता. शंखासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव्य करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवी देवता ऋषी मुनींनी श्री सागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंखासुरास धडा शिकवण्याकरिता सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंखासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंखासूर म्हणाला की भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेद पळविले होते.
आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातावर धारण करावे. तसेच माझ्या कलेवराच्या स्पर्शाच्या जलाने आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही, असा मला वर द्या. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंखासुराचा वध केला. त्या दिवसापासून श्री हरी विष्णूने आपल्या हातात शंखाचं धारण केले. म्हणूनच श्री विष्णूच्या पूजेत शंखनादाला किंवा शंखाला खूप महत्व आहे. तर या शंखाची जी महती आहे ती शंखासुराच्या वधामध्येच दडलेली आहे. त्याच पद्धतीने विष्णूचा जन्म म्हणजेच मत्स्यरूपी अवतार हा गुढीपाडव्याच्या दिवशी झाला आणि शंखासुराचा वध सुद्धा याच दिवशी झाला, म्हणून याला खूप महत्व आहे. चौथी कथा म्हणजेच गुढी. गुढी विजया ध्वजाचे प्रतीक आहे. गुढी म्हणजेच फक्त ब्रह्मध्वजच नाही तर तो विजयध्वज देखील आहे. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परत आले होते तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा 14 वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंद उत्सवाचा दिवस साजरा करतात असे सुद्धा सांगितले जाते. तसेच असे काही सांगितले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले होते. तो हा विजय उत्सवाचा दिवस घरातून वालीचा आसुरी शक्तीचा रामाने देवी शक्तीने नाश केला, याचे गुढी ही सूचक मानली जाते. त्यामुळेच गुढी किंवा मग ध्वज उभारून श्री रामाचे सुद्धा पूजा केली जाते. तर ही संपूर्ण गुढीपाडव्याची किंवा गुढी उभारण्याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा, कारण जेव्हा आम्ही नवनवीन माहिती अपलोड करतो तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.